नमस्कार, आज आपण मेथी आणि पातीच्या कांद्याची सुकी भाजी रेसिपी पाहत आहोत. त्यासाठी 2 मोठ्या जुडी मेथी स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. 2 जुडी कांदे पातीचे, जवळजवळ 10 कांदे आहेत पातकांद, आणि 2 कांदे कापून घेतलेले आहेत. 1 वाटी नारळ, आलं एक लहान तुकडा किसून घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 4, कमी तिखटाच्या आहेत. तुम्ही तिखट हवं असेल तर तुम्ही तिखटवाल्याही घेतल्या तरी चालतील आणि कमी असेल तर थोडं तिखटाचं मिरचीचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. हळद अर्धा चमचा आणि मीठ. ही रेसिपी मिरची आणि हळदी मिरचीवर करायची आहे, मसाले घालायचे नाही आहेत. आता पॅनमध्ये कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचे, तेलही अगदी कमी घालायचे आहे आणि थोडंसं तेल गरम झालं की मिरची घालून घ्यायची आहे. तेल उकळवता न उकळवता मिरची घालायची आहे. आता कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा जास्त घातल्याने मेथीचा कडूपणा बॅलन्स होतो आणि अगदी लहान मुलांनासुद्धा आवडीने ही भाजी मग खातात, कारण कांद्यामुळे त्याला गोड अशी टेस्ट येते. नारळही आहे, कांदाही आहे आणि आता हिरवा पातीचा कांदा पण बाजारात आलेला आहे. मग मीठ घालून घेतलं आणि मीठ घालून अगदी थोडं 1-1.5 मिनिट असं लीड लावून झाकून ठेवायचे, झाकण लावून ठेवायचे. बघा आता कांदाही शिजलेला आहे, त्यामध्ये हळद घालून आता पातीचा कांदा घालून घ्यायचा आहे आणि हाही थोडा वेळ, थोडा ह्याला शिजायला वेळ लागत नाही. ह्यालाही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं असं 1 मिनिटपर्यंत असं झाकून ठेवायचं आहे, झाकण लावून. अशा प्रकारे मस्त अशी ही रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. बघा कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि आता मेथी घालून घ्यायची आहे. चपातीसाठी वगैरे, चपातीवर वगैरे छान ही भाजी लागते. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि मसाले न घालताही खूप छान भाजी लागते. आणि कुठलीही पालेभाजीला मसाले न घालता फक्त मिरचीवर केली तर खूपच छान लागते. बघा अशा प्रकारे पूर्ण मेथी अशी मिक्स करून घ्यायची आणि त्याला झाकण लावून तेल थोडंसं सुटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. थोडं आलं घालून घ्यायचं आहे, आल्यानेच एक मस्त अशी त्याला टेस्ट येते. ओला नारळही घालून घ्यायचं आहे आणि ओला नारळ घालून झाकण लावून थोड्या वेळ शिजवून घ्यायची आहे भाजी. आणि ही मेथीची भाजी झटपट, एकदा कांदा शिजला की मेथी शिजायला वेळ लागत नाही. आणि कुठलीही पालेभाजी अशाच पद्धतीने करा की झटपट होते आणि मिरचीवरच करा तर टेस्ट खूप छान लागते. बघा छान अशी आपली मेथीची सुकी भाजी रेडी आहे.
तयार आहे. आता ही एका प्लेटमध्ये मी काढून घेते. ही भाजी चपातीबरोबर, वरण भात चपाती आणि ही भाजी खूप छान लागते आणि टिफिनसाठी चपाती आणि भाजी पण खूप छान आहे ही. अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि कशी झाली ही भाजी, माझी रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही भाजी बनवा आणि कशी झाली ती मला कमेंट्समध्ये सांगा. माझं चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.